ओम श्री गणेशाय नमः. काय म्हणायचं? कारण कुठल्याही पूजेची किंवा कुठल्याही देवाची पूजा करताना सगळ्यात प्रथम कोणाची पूजा केली जाते? गणेशाची. गणेश म्हणजे गणपती आहे का नाही? नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. को कुछ सिखाता है, जो कोई अपने को कुछ मार्ग दिखाता है, वो हमारा गुरु है. और गुरु, ये आज का दिन कौन सा है? व्यास मुनि जो है ना, हमारे वेदों में, शास्त्रों में लिखा हुआ है, व्यास मुनि जिन्होंने वेद लिखे, जिन्होंने हमारे धर्मशास्त्र लिखे, जिन्होंने हमारे धर्मशास्त्र में ज्ञान लिखा है, ज्या ज्या धर्मशास्त्रामुळे आपण सगळ्या ज्ञानाला प्राप्त झालो, त्या ज्ञानाचे लिखाण कोणी केलं? व्यास, वेद व्यास मुनी. काय नाव त्यांचं? वेद व्यास मुनी. आणि त्यांची आठवण म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला किंवा त्यांच्या प्रमाणात जो कोणी ज्ञान देतो त्याची आज दिवशी आपण आठवण करून काय करतो? पूजा करतो. आणि त्याला गुरुने ज्ञान दिलेलं आहे म्हणून गुरुच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो. कशी? काहीतरी त्यांना आपण आपल्यातर्फे देतो, त्याला म्हणतात गुरुदक्षिणा. काय म्हणतात? गुरुदक्षिणा. म्हणजे जो म्हणजे याच्यामध्ये काय शिकायला मिळतं? ज्याच्याकडून तुम्ही काय शिकता ते फुकट शिकू नका, तुमच्याकडून त्यांना काहीतरी दान द्यायला पाहिजे, दक्षिणा द्यायला पाहिजे. दक्षिणा म्हणजे काय? तुम्ही त्याच्या प्रती काय राहिलं पाहिजे? कृतज्ञ. कसं राहिलं पाहिजे?
कृतज्ञ.
कृतज्ञ, थँकफुल. आपल्या गुरूंची आठवण करूया. आता परत रिव्हिजन घेऊया. पहिला गुरु कोण? आई. कोण पहिला गुरु? आई. मग कोण? वडील. आणि मग शिक्षक. नंतर केअरटेकर, म्हणजे जो तुमची काळजी करतो. आणि त्याच्यानंतर पंचमहाभूत, हे सगळे काय झाले? गुरु. त्याच्याशिवाय जो कोणी आपल्याला काय नवीन शिकवेल तो कोण असतो आपला? तो कोण असतो? मग तो लहान असू दे किंवा प्राणी असू दे किंवा पक्षी असू दे, जो कोणी आपल्याला चांगलं काही शिकवेल तो आपला काय असतो? गुरु असतो. आणि त्या गुरुला आपण काय केलं पाहिजे? नेहमी वंदन केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? वंदन केलं पाहिजे. गुरुला वंदन केल्यानंतर आपण काय म्हणतो? काय म्हणायला पाहिजे? आईने तुम्हाला काहीतरी खाऊ दिलं, तुम्ही आईला कधी thank you म्हणता का रे? नाही म्हणत. हे जा, काय मला नाही पाहिजे, हे जा, दिलं तर काय केलं असं म्हणतोय ना. असं म्हणायचं असतं का? नाही. मग काय म्हणायला लागतं आपल्या आईला? Thank you आई. मग आई मग दुसऱ्या वेळेला एक लाडूच्या ऐवजी दोन लाडू देणार आणि तुम्ही म्हटलं thank you, thank you very much आई. मग आई म्हणणार आता लाडू बरोबर अजून करंजी पण घे. समजलं का?
म्हणजे आपण आपल्या गुरुची जेवढी प्रेमाने सेवा करू, जेवढं प्रेमाने तिला मान देऊ, तेवढं ती आपल्याला जास्त देते. म्हणजेच काय की जर तुम्ही पुन्हा गुरुला शरण गेला तर तो गुरु आपल्याला काय देतो? विद्या देतो.
आई वडील तर झालेच, अजून कोण असू शकतो गुरु? साध्या भाषेत सांगायचं, गुरु म्हणजे ज्याच्याकडून आपल्याला काही शिकायला मिळेल तो आपला कोण झाला? गुरु झाला. तो माणूस असू शकेल, तो पशु असू शकेल, तो पक्षी असू शकेल, तो छोटा किडा असू शकेल, छोटी मुंगी असू शकेल. मुंगी काय शिकवते? मुंगीला बघितलं, त्यांच्यात किती एकी असते. एका मुंगीच्या मागे सगळे एका मागे एका मागे लाईनीने जातात, जातात ना?
अनुशासन.
हा, तुम्ही तसे होतात का? नाही, तुम्ही कसे भेडबकरीसारखे जाता. पण आपल्याला जर शिस्त शिकायची असेल तर मुंग्या जर कसा चालतात ते बघितलं तर कोण झाला गुरु आपल्याला शिकवणारा? मुंगी झाला. दरवर्षी आपल्याला या आश्रमामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करायची. काय करायचं? गुरुपौर्णिमा साजरी करायची. गुरु.